सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना निवडून देण्याचा संकल्प हातुरेवस्ती आणि होडगी रोड परिसरातील मतदारांनी व्यक्त केला सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांच्या प्रचारासाठी निघालेल्या पदयात्रेत सर्वपक्षीय मतदारांचा मोठा सहभाग होता मतदारांनी ठिकठिकाणी थीक पुष्पवृष्टी करून धर्मराज काडादी यांचं स्वागत केलं अनेक ठिकाणी आकर्षक रांगोळीद्वारेही विजयाच्या शुभेच्छा देण्यात आल्या नागरिकांनी पुष्पहार घालून अंतःकरणपूर्वक स्वागत केलं तर सुवासिनींनी औक्षण करून त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या हद्दवाड भागाच्या सर्वांगीण विकासाची दृष्टी असलेले धर्मराज काडादी यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा संकल्प मतदारांनी यावेळी व्यक्त केला बसवेश्वरनगर इथून सुरू झालेली पदयात्रा महालिंगरायानगर रेवणसिद्धेश्वर नगर शंकरनगर कुमठा रोड टिकेकरवाडी राहुल राहुलवस्ती कामरान चौक हत्तुरे वस्तीतील ओम ओमनव शिवायनगर स्वामी विवेकानंदनगर हत्तुरेनगर मल्लिकार्जुन नगर या भागातून काढण्यात आली या मार्गावर सोलापूर दक्षिणच्या सर्वंकष विकासाची आस असलेल्या अनेक परिवारांनी धर्मराज काडादी यांचं पुष्पहार घालून स्वागत केलं या पदयात्रेत श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते ज्येष्ठ नेते अप्पासाहेब हत्तुरे ॲडव्होकेट संजय हत्तुरे अनिल बिराजदार बसवराज शास्त्री हिरेमठ शैलेश शेवगार चंद्रकांतनवत्रे संजय सिंह बायस चिदानंद हिरेमठ नागेश पाटील होडगीकर शरणप्पा शेवगार महादेव सालुटगी जम्मा परिवार आणि ॲडव्होकेट संजय हत्तुरे मित्रमंडळाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते